Travel with VB या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटनवर आणि हो, शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील सर्वात आधी.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी जातोय भारतातलं बहुचर्चित पर्यटन स्थळ जे अलीकडेच विकसित झालेलं आहे गुजरातमध्ये केवाडिया या ठिकाणी. जगातली सगळ्यात मोठी मूर्ती आपण म्हणूया जी आपल्या भारतात तयार झालेली आहे आणि ती मूर्ती म्हणजे statue of unity. एकंदरीत बॅग पूर्णपणे पॅक केलेली आहे. माझ्या बायकोने मला खूप हेल्प केलेली आहे सगळं पॅकिंग करायला. ती अजून झोपलेली आहे, रात्री उशिरापर्यंत ती सगळी पॅकिंग करत होती. आणि थंडीचा बंदोबस्त म्हणून जॅकेट घेतलेलं आहे, छोटी बॅग घेतलेली आहे मी, जेणेकरून जे छोटं मोठं सामान असणारे मोबाईल, बॅटरी चार्जर हे सगळे आपल्याला इझिली कॅरी करता येईल. तर मित्रांनो, तर जास्त वेळ दौडत नाही आहे, पुढचा प्रवास सुरू करायचा आहे. आपण लगेच त्वरित निघूया आपण.
तर मित्रांनो, मी आत्ता पोहोचलेलो आहे वापी ते वलसाडच्या दरम्यान मी आत्ता कुठेतरी थांबलेलो आहे. खरं तर आपल्याला कंटिन्यू प्रवास करण्याचा बेत होता, परंतु आता खूप सपाट्याने भूक लागलेली आहे. सकाळी आपण 5 वाजता सुरू केलेला प्रवास आता जवळजवळ 10:30 वाजता आहेत. गुजरातमध्ये प्रवेश केल्यापासून आतापर्यंतचा प्रवास खूप छान झाला, परंतु घरातनं निघाल्यानंतर मुंब्रा बायपास जवळ प्रचंड ट्रॅफिक होती. आमचा जवळजवळ 1 तास त्या ठिकाणी फुकट गेला आणि म्हणून आपण योजलेल्या वेळेप्रमाणे आपण या ठिकाणी पोहोचू शकलेलो नाही आहे. आता मी पोटोबा करण्यासाठी इथे थांबलेलो आहे. आणि मित्रांनो, आज आपल्या प्रवासात आपल्या सोबतीला माझा मित्र आहे राजेश, आणि राजेश पहिल्यांदाच माझ्याबरोबर येतोय. तर आपल्याला अजून 200 किलोमीटरचा जवळजवळ आपण प्रवास पूर्ण केलेला आहे आणि अजून आपल्याला 225-230 किलोमीटरचा प्रवास आहे. अजून 230-234 किलोमीटरचा प्रवास statue of unity पर्यंतचा आपल्याला करायचा आहे. आणि आपला प्रयत्न असणार आहे की जवळजवळ 1 ते 2 वाजेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे लवकरात लवकर.
राजेश, कसा आहे नाश्ता?
एकदम टेस्टी, मस्त, गरम गरम कुरकुरीत.
टेस्टी एकदम. बघा मित्रांनो, म्हणजे औषधं चालू आहेत, गोळ्या चालू आहेत, पण फिरायचं सोडणार नाही आम्ही. याला म्हणतात पर्यटनाचा भुकेला माणूस. हा खरंच मित्रांनो, राजेश यांना प्रचंड हौशी आहे. त्यांना म्हटलं खूप फिरलेला माणूस आहे आणि आज मी याला माझ्यासोबत घेऊन आलो. मला खूप छान सोबत लाभलेली त्याची. <laughs> कसल्या गोळ्या आहेत रे या? <laughs> सांग सांग सांग.
Loose motion.
जुलाब मित्रांनो, जुलाब झालेत बिचारायला. काल मला त्याने फोन केला. खरं तर आमचा बाईकवर येण्याचा प्लॅन होता, परंतु त्याने मला काल सांगितलं तब्येत खूप नाजूक आहे आणि शक्य असेल तर मग कार घेऊया. म्हणून म्हटलं ठीक आहे, म्हणून आम्ही कार घेतलेली. आणि बरं कार घेतल्याप्रमाणे फायदा झाल्यासारखं वाटतो, कारण रस्ते इतके छान आहेत मित्रांनो. ड्रायव्हिंगचा खूप आनंद घेतोय मी. तर मित्रांनो, आत्ता मी पोहोचलेलो आहे फायनली 10 तासाचा प्रवास करून स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या परिसरामध्ये. या ठिकाणाहून मुख्य जो सरदार पटेलांचा जो पुतळा आहे तो अजूनही 7 ते 8 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी स्थित आहे. आणि आपली जी कार पार्किंग आहे ती मुख्य पुतळ्यापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर करण्यात आलेली आहे. याचं कारण असं की तो संपूर्ण प्रदेश हा पोल्युशन फ्री झोन आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आणि येणारे पर्यटकांची संख्या इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आपल्यासोबत आणलेलं वाहन आपल्याला या ठिकाणी इकडे बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात पार्किंग आहे, प्रशस्त अशी जागा आहे आणि या ठिकाणी आपलं वाहन आपल्याला पार्क करून इथे त्यांच्या म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या त्या गुजरात सरकारतर्फे ज्या बसेस चालवल्या जातात, म्हणजे 30 रुपयाचं तिकीट आहे आणि हे 30 रुपयाच्या तिकिटात आपल्याला इथून आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत ते घेऊन जातात आणि पुन्हा घेऊन येतात. आपल्याला वाहन आपल्याबरोबर जे आणलेलं वाहन आहे ते आपल्याला इथेच पार्क करावं लागतं. सतत 10 तासाचा प्रवास करून थकवा आलेला आहे मित्रांनो. आणि आपण योग्य वेळेला पोहोचलेलो आहोत, म्हणजे संध्याकाळी सायंकाळी सूर्य ज्या वेळेला मावळतीला जात असेल त्यावेळेला स्टॅच्यू ऑफ युनिटीचा नजारा काही औरच असेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
दो चाहिए तिकीट पूरा आहे का ना, ऊपर तक का आहे का ना गॅलरी का? तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर मी तिकीट बुकिंग आपली सर्वप्रथम केलेली आहे. पर्यटक खूप संख्येने आलेले आहेत, गर्दी असणारच. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे तिकीट काउंटर दिसत आहे तुम्हाला, या ठिकाणी आपण तिकीट बुक करू शकतो आणि जवळजवळ 10 ते 12 काउंटर या ठिकाणी आहेत. आणि आपण तिकीट बुकिंग केल्यानंतर आपल्याला या संपूर्ण परिसराची माहिती देणार आहे, एक पत्रकसुद्धा देणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, म्हणजे इथे असलेला संपूर्ण परिसर आपल्याला स्पष्टपणे तुम्ही बघू शकता. म्हणजे आपल्याला इथे बघण्यासाठी काय काय आहे, गॅलरीज कोणकोणते आहेत, हे सगळं दिलेलं आहे. आणि हे जे आहे हे अशा प्रकारचं तिकीट आपल्याला मिळतं. आणि या ठिकाणी प्रवेश करताना स्टैच्यू ऑफ युनिटीच्या बरोबर इथून बसने आपल्याला जो प्रवास करावा लागतो, या बस प्रवासाचं तिकीट आपल्याला हे इथल्या प्रवेश फीसह आपल्याला घ्यावं लागतं. आणि आपण या ठिकाणी इथे गाडी पार्किंग करतो, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला आपल्याला तिकीट बुकिंग करावं लागतं. तर आता आपण तिकीट घेऊन आपण बसच्या दिशेने जातोय. आपल्याला आता या ठिकाणाहून बसने जवळजवळ 7 किलोमीटरचा प्रवास करून स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत पोहोचावं लागणार आहे. आणि साधारण हा शेवटचा स्लॉट आहे. इथेही सुद्धा म्हणजे मी तुम्हाला कास पठारला जसं सांगितलं होतं की प्रत्येक स्लॉट्स बनवलेले आहेत, 9 ते 11, 11 ते 1 अशा प्रकारचे. या ठिकाणी सुद्धा हा शेवटचा 3 ते 5चा स्लॉट आहे. 3 ते 5च्या स्लॉटमध्ये मी तिकीट बुक केलेलं आहे. तर मला कंपल्सरी आहे की 3 ते 5च्या दरम्यान मला प्रवास सुरू करायचा आहे. 5 नंतर माझं जे काढलेलं तिकीट आहे ते इनव्हॅलिड म्हणून कन्सिडर केलं जाईल. ही पत्रकं जी आहेत या ठिकाणी आपल्याला हिंदी, गुजराती आणि इंग्रजी अशा 3 भाषामध्ये उपलब्ध होतात. मला सुरुवातीला असं वाटलं होतं की फक्त गुजराती भाषेमध्ये छापलं आहे का. मी तिथे जाऊन त्यांना विचारलं मला हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये पाहिजे आणि त्यांनी ते त्वरित उपलब्ध करून दिलं. मित्रांनो, जर त्यांनी उपलब्ध करून दिलं नसतं तर राडा नक्कीच होणार होता. मी बोलणार असतो की statue of unity आहे, मग एकाच भाषेत का? असं मित्रांनो, त्यांनी तिन्ही भाषेमध्ये दिलेलं आहे. तर आता लवकरात लवकर बसच्या दिशेने आम्ही रवाना होतोय. बसमधनं आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या दिशेने प्रवास आपला सुरू करणार आहेत. आणि मित्रांनो, मी खूप एक्साइट आहे, खूप दिवसापासून statue of unity मला बघायचं होता आणि फायनली मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि आज आपण बघणार आहोत संपूर्ण परिसर तुम्हाला मी पिंजून काढणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. उशीर झाला पण त्याचा फायदा झाला असं म्हणायला लागेल, कारण या ठिकाणी आता हवा खूप छान सुटलेली थंडगार वातावरण आहे, कडक ऊन नाहीये आणि खरंच म्हणजे सूर्य मावळतीला झालेला आहे, खूप छान वातावरण आहे. तर मित्रांनो फायनली बसमधून आपण उतरलेलो आहे आणि मी आत्ता पोहोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनच्या ठिकाणी. तुम्ही या ठिकाणी बघू शकता Statue of Unity, सरदार पटेलांचा भव्य दिव्य पुतळा. तुम्हाला कॅमेऱ्यात कदाचित तो फार लहान वाटत असेल पण डोळ्यात सामावत नाही आहे, इतका प्रचंड मोठा आहे. आणि ॲक्च्युअली आपण टीव्हीवर जो पुतळा बघतो तो फार छोटा वाटतो आपल्याला व्हिडिओमध्ये बघताना, पण या ठिकाणी खूप मोठा वाटतो. बसमधनं आपल्याला या ठिकाणी ड्रॉप मिळालेला आहे. या ठिकाणी चेकअप करतात एंट्रीच्या वेळेला विदाऊट मेटल डिटेक्टर, म्हणजे जागतिक दर्जाचं हे स्मारक आहे आणि इथे कशा प्रकारची सिक्युरिटी चेकअप चालतं आपण बघू शकतो. या ठिकाणी एक मेटल डिटेक्टर असायला हवा आणि खूप छान वातावरण आहे ते. उशीर झाला पण त्याचा फायदा झाला असं म्हणायला लागेल, कारण या ठिकाणी आत्ता हवा खूप छान सुटलेली आहे, थंडगार वातावरण आहे, कडक ऊन नाही आहे आणि खरंच म्हणजे सूर्य मावळतीला चाललेला आहे आणि खूप छान वातावरण आहे. म्हटल्याप्रमाणे मित्रांनो मेटल डिटेक्टर पुढे ठेवण्यात आले. या ठिकाणी फक्त वरवर चेकिंग केलं, पण मेटल डिटेक्टर त्या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचं धारदार शस्त्र किंवा स्फोटकं वगैरे आतमध्ये आपण घेऊ जाऊ शकत नाहीत. आहे म्हणजे सुरक्षा आहे. मला असं वाटलं होतं की सुरक्षा नसेल, पण आहे त्या ठिकाणी. मित्रांनो या बाजूला म्हणजे हा जो statue आहे अगदी नर्मदेच्या मधोमध पात्रात बसवलेला आहे. म्हणजे पात्रापर्यंत जाण्यासाठी हा छोटासा ब्रिज बांधण्यात आलेला आहे आणि हे नर्मदेचं जे पात्र आहे प्रचंड मोठं आणि भव्य आहे. आणि तुम्ही बघू शकता आता हिवाळा असल्यामुळे पाणी नाही आहे, पण पावसाळ्यामध्ये नक्कीच या ठिकाणी पाणी ज्या वेळेला असेल त्यावेळेला खूप छान नजारा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. राजेश, कसं वाटतं तुला इकडे आल्यानंतर?
खूप भारी वाटतंय, एकदम एक्सायटेड झाल्यासारखं वाटतंय.
हां, पण पावसाळ्यात आल्यासारखं आलो असतो तर बरं वाटलं असतं असं नाही वाटत?
हां, पावसाळ्यात आणखी सुंदर वाटेल.
पावसाळ्यात झालं. मित्रांनो तिकडे बघू शकता तुम्ही Statue of Unity तिथे लिहिलेलं आहे. म्हणजे हॉलिवूडचं जर ते बघितल्यानंतर हॉलिवूड आपल्याला आठवतं. हॉलिवूडचं ते जसं टेकडीवर लिहिलेलं आहे ना, तसं Statue of Unity या ठिकाणी लिहिलेलं आहे. इथे येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी, बाकी काही दुसरा उद्देश नाही आहे. बाकी सर्वांना माहिती आहे Statue of Unity. हा पूर्ण रस्ता जो आहे प्रशस्त असा, हा थेट आपल्याला घेऊन जातो सरदार पटेलांच्या चरणाजवळ. आणि हे अंतर खूप आहे. हे जर चालायचं नसेल तर तुम्हाला दुसरा एक ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. या ठिकाणी सरकते जिन्याची सोय केलेली आहे, म्हणजे वृद्धांसाठी आणि दिव्यांगांसाठी. तुम्हाला चालायचं नसेल तर या ठिकाणी या सरकते जिन्याचा आधार घेऊन सुद्धा आपण जाऊ शकतो. तर हे अंतर आपल्याला तितकंसही जास्त नाही आहे चालण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता इथे सरदार पटेलांचा हा आवाढव्य म्हणजे त्यांच्या उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाला शोभेल असा हा पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्याबद्दल नरेंद्र मोदी यांचं कौतुक करायलाच पाहिजे नक्कीच. आणि हे बघा, हा इथे सरकता जिना बनवलेला आहे आणि याचा सुद्धा आपण आस्वाद घेऊया. खरं तर
खूप छान आहे मित्रांनो, अगदी तुम्ही बसून सुद्धा गप्पा गोष्टी करत छानपैकी जाऊ शकता. मित्रांनो, इतका वेळ प्रवासात दगदग झालेली आहे, आता मात्र आराम करायचा वाटतो. आणि मित्रांनो, संध्याकाळी येण्याचा एक फायदा असा आहे की मला तर पर्यटक खूप आता इथे कमी वाटायला लागलेत. मला असं वाटतं मी एकटंच फिरायला आलेलो आहे आणि सूर्य मावळतीला चाललेला आहे. उन्हामधला जो उष्णता आता जरा आता कमी व्हायला लागलेली, हवेत गारवा वाढत आहे आणि मला जसा व्ह्यू हवा होता तसा आता या ठिकाणी मिळायला सुरुवात झालेली आहे. आपण सर्वप्रथम लिफ्टने वर जाऊया, आधी वरचा संपूर्ण नजाऱ्याचा आस्वाद घेऊया आणि मग खाली येऊन मनसोक्तपणे हा परिसर एन्जॉय करणार आहे मी. मित्रांनो, मी आत्ता एक्झॅक्टली सरदार पटेलांच्या पायाखाली उभा आहे. म्हणजे आता हे जे पायाखाली एक मोठं भव्य असं म्युझियम तयार करण्यात आलेलं आहे आणि आता आपण प्रवेश केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता त्यांचा सरदार पटेलांचं डोक्याचं एक शिल्प तयार केलेलं आहे, अतिशय आखीव रेखीव आणि सुरेख आहे. आणि या ठिकाणी सरदार पटेलांची एक छोटीशी प्रतिकृती तयार करण्यात आली, म्हणजे जी बाहेरून आपल्याला जी मोठी दिसते त्याचीच एक छोटंसं सॅम्पल या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, खरंच या ठिकाणी अतिशय दर्जेदार असं हे म्युझियम बनवलेलं आहे. आतमध्ये प्रवेश केल्याबरोबरच आपल्याला कल्पना येते की जागतिक दर्जाचं का म्हणावं, तर इथलं फ्लोरिंग, इथे वापरलेले मार्बल्स, इथलं वरचं तुम्ही सगळे लायटिंग्स वगैरे बघू शकता, अतिशय दर्जेदार आहेत. आणि या ठिकाणी पटेलांचा जीवनक्रम आपण बघू शकता, एका पडद्यामार्फत आपल्याला बघायला मिळतो. आपण कुठल्या तरी बाहेर देशातल्या एखाद्या म्युझियममध्ये प्रवेश करतो असं वाटतंय. या ठिकाणी सरदार पटेलांच्या कारकिर्दीतली जेवढी काही पत्र वगैरे होती त्यांची एक प्रकारची प्रिंट या ठिकाणी बनवलेली आहे. या ठिकाणी त्यांनी भारतीय संघराज्यामध्ये सामील करून घेतलेल्या संस्थानांची संपूर्ण यादी दिलेली आहे. सुमारे 562 संस्थानं भारतात सामील करून घेण्याचा जो जे श्रेय दिलं जातं ते आपल्या सरदार पटेलांना दिलं जातं आणि त्यामुळेच त्यांच्या त्या करारीपणामुळे, निर्णय घेण्याच्या ठोस क्षमतेमुळे त्यांना लोहपुरुष असं म्हटलं जातं. या ठिकाणी आपण आपल्याला थेट वर जाण्यासाठी, लिफ्टने जाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला लिफ्टने एंट्री मिळते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूच्या ज्या काही आदिवासी जमाती आहेत त्यांचं जीवनमान कसं आहे, त्यांची चालीरीती कशी आहे, खाद्य संस्कृती कशी आहे, याची एक छोटीशी झलक आपल्याला या टीव्हीच्या माध्यमातून या चित्रफितीतून दिली जाते.
Rehabilitation of these affected people, to which it established the Sardar Sarovar Punarvasvan Agency, SSPA, in 1992. The SSPA has worked closely the resettlement and rehabilitation programs to uplift
तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या नावाची जर तुम्हाला नोंद करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही ती करू शकता. मी या ठिकाणी करतो.
तर मित्रांनो, या ठिकाणी मी माझे फुटस्टेप नोंदवलेले आहेत, म्हणजे मी या ठिकाणी येऊन गेलो याची नोंद या आपल्या पुढच्या माय पेज या स्क्रीनवर माझं तुम्हाला तिथे बघा, तिथे दिसत असेल मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. जर तुम्ही बघाल तर पहिल्याच माझ्या नावाचं त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी येऊन गेला याची एक नोंद राहणार आहे मित्रांनो. खरंच खूप आनंद वाटतोय अशा ठिकाणी. खूप दिवसापासून माझी इच्छा होती या ठिकाणी यायचं आणि फायनली मित्रांनो ती पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की या ठिकाणी तुम्ही नक्की या. आणि मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज कुठली तरी ऑल इंडिया कॉन्फरन्स आहे, त्या निमित्ताने आपले माननीय पंतप्रधान या ठिकाणी येणार आहेत आणि त्यामुळे वेळेच्या अगोदरच हे सर्व हा जो परिसर आहे तो खाली करण्यात आलेला आहे आणि आम्हालाही लवकरात लवकर खाली करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आता जास्त वेळ आपल्याला या ठिकाणी देता येणार नाही आहे. मित्रांनो, वेळ फार कमी आहे, आपण लिफ्टने थेट पटेलांच्या हृदयापर्यंत जाऊया, बघूया.
આ તો કાલ આપણે પેલો ત્યાં ગયેલા ત્યાં મસ્ત દેખાયું.
हो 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 मित्रांनो, फायनली मी पटेलांच्या हृदयात पोहोचलेलो आहे. म्हणजे ती जी विविंग गॅलरी आहे, ज्या ठिकाणाहून आपल्याला या संपूर्ण नर्मदेच्या परिसराचा आस्वाद घेता येतो, त्या ठिकाणी मी आता पोहोचलेलो आहे. आणि हीच ती जागा आहे जी आपण मूर्ती समोरून पाहिल्यानंतर पटेलांच्या हृदयाची जी जागा आहे, छातीची जागा आहे, त्या ठिकाणाहून आपल्याला संपूर्ण परिसर इथला निहाळता येतो. आणि या ठिकाणी हा जो भाग आहे तो पटेलांच्या पाठीमागचा भाग आहे, म्हणजे आता मी जो उभा आहे तो एक्झॅक्टली पटेलांच्या मूर्तीच्या पाठीमागचा भाग आहे. आणि हा संपूर्ण जे दृश्य आता इथे दिसतंय आपल्याला, हे पाठीमागचं दृश्य आहे. तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो. आणि मित्रांनो, मी त्या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे ज्या ठिकाणी क्षणाची मी प्रतीक्षा करत होतो. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणाहून संपूर्ण हे असं दृश्य दिसतंय. मित्रांनो, खरंच पटेलांच्या उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाला शोभेल असेच ही प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. इतकी भव्य आणि दिव्य, 182 मीटर उंच. आणि आपण चित्रात बघतो, त्या चित्रामध्ये पाहताना आपल्याला या मूर्तीच्या भव्यतेची कल्पना आपल्याला सहजासहजी येत नाही, परंतु खरंच इथे आल्यानंतर आपल्याला ही मूर्ती किती भव्य आहे हे इथे आल्यानंतरच कळतंय.
आपल्याला मला वाटतं पायाच्या खाली सोडलेलं आहे बघ इथे. मित्रांनो, इथनं तुम्हाला सरदार पटेलांचा पुतळा आता इथनं स्पष्ट दिसतोय बघा, एकदम पायाखाली आपण आलेलो. म्हणजे आता आपण लिफ्टमधनं जो बाहेर आलो तो एक्झॅक्टली म्हणजे जी लिफ्ट जी आहे ती सरदार पटेलांच्या एक्झॅक्टली पायातनं ट्रॅव्हल करते आणि आपल्याला थेट त्यांच्या हृदयापर्यंत घेऊन जाते. आणि आता आम्ही आलेलो आहोत त्या पुतळ्याच्या एक्झॅक्टली खाली आणि आपण सरदार पटेलांच्या चरणाजवळ जाणार आहोत आणि त्यांच्या म्हणजे एकंदरीत ही जी मूर्ती आहे या मूर्तीच्या भव्यतेचा आढावा आपण तिथे जवळ जाऊन घेणार आहोत. राजेश पडेल आपल्या अंगावर.
बघ ना, असं वाटतं आपल्या अंगावर.
मित्रांनो, या पुतळ्याच्या अगदी चरणाशी आपण आलेलो आहोत आणि या चरणाशी आल्यानंतर क्षणभरासाठी आपल्याला असं वाटतं की हा संपूर्ण पुतळा आपल्या अंगावर कोसळतो की काय. मित्रांनो, सरदार पटेलांची चप्पल जी आहे ती माझ्या फक्त कमरेला लागते आणि हा जो बघताय हा सरदार पटेलांचा फक्त अंगठा आहे. <laughs> म्हणजे आपण म्हणतो की महापुरुषांच्या नखाची सर आपल्याला येत नाही ना, मी नखाची माझ्या शरीराशी तुलना करतोय, नखाच्या शरीराशी सुद्धा तुलना होऊ शकत नाही, इतका प्रचंड अंगठा आहे आणि चप्पल आहे. खरंच मित्रांनो, म्हणजे जागतिक दर्जाचं स्मारक कसं असावं याचा एक छान परिपाठ भारताने घालून दिलेला आहे. आणि इतकं छान प्रकारचं स्मारक, भव्य दिव्य स्मारक आपल्या देशात उभारलं ही नक्कीच अभिमानाची बाब आहे. आणि अशा प्रकारची स्मारकं ठिकठिकाणी व्हावीत आणि जगाचं आकर्षणाचं केंद्रबिंदू भारत व्हावा ही प्रत्येक भारतीयाची इच्छा आहे. येत्या काही काळामध्ये मुंबईत सुद्धा अशा प्रकारचं मोठं किंबहुना यापेक्षाही उंच स्मारक आपल्या महाराष्ट्रात उभं राहणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि आता याची भव्यता पाहिल्यानंतर शिव छत्रपतींचं स्मारक किती भव्य असेल आता कल्पनाही करता येत नाहीये. हा माझा मित्र राजेश बघा, म्हणजे तो करंगळीपेक्षाही छोटा दिसतोय. <laughs> हा आम्हाला आवडतं सगळं.
तर मित्रांनो, आपण पाहिलेलं statue of unity म्हणजेच आपल्या भारताचे लोहपुरुष म्हणून जे ओळखले जातात सरदार पटेलांचा आपण पुतळा पाहिला. भव्य दिव्य असा 182 मीटरचा हा पुतळा जगातला सर्वात उंच पुतळा म्हणून ओळखला जातो. ही नक्कीच गौरवाची बाब आहे मित्रांनो. यापूर्वी चायनामधला गौतम बुद्धांचा जो पुतळा आहे 153 मीटर, तो जगातला सर्वात उंच पुतळा म्हणून ओळखला जात होता. परंतु मित्रांनो, इथे कला आणि विज्ञान याचा अप्रतिम संगम साधलेला आहे. तो असा की या ठिकाणी ताशी 180 ते 220 किलोमीटर वेगाने जरी वारे वाहू लागले तरी त्याचा परिणाम या पुतळ्यावर होणार नाही, किंवा 6.5 रिश्टर स्केलचा भूकंप जरी या परिसरात झाला तरी या मूर्तीला कोणत्याही प्रकारचं नुकसान पोहोचणार नाही. तर मित्रांनो, ही खरं एक प्रकारची अचिव्हमेंट आहे आपल्या इंजिनियर लोकांची. जवळजवळ 250 इंजिनियर या परिसरामध्ये आणि जवळजवळ 2000 मजूर दिवसरात्र या परिसरामध्ये 4 वर्ष राबत होते आणि अवघ्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये इतक्या विक्रमी वेळेमध्ये इतकं भव्य प्रतिकृती आपल्या देशामध्ये तयार केली आहे. तर त्या सर्व अर्थात या इंजिनियरचं कौतुक करायला हवं. आणि त्याचबरोबर ज्या कंपनीला हे कंत्राट मिळालेलं होतं, लार्सन अँड टुब्रो कंपनी, या कंपनीने अगदी दिलेल्या वचनानुसार 4 वर्षामध्ये अवघ्या हा प्रकल्प पूर्ण केलेला आहे. आणि मित्रांनो, जागतिक दर्जाचं स्मारक कसं असावं याचा एक परिपाठ या कंपनीने घालून दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी नक्की या आणि नक्की बघावं असं मला वाटतं. आणि आज मी खास फक्त एक statue of unity बघण्यासाठी जवळजवळ 450 किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. Statue of unity जरी गुजरातमध्ये नर्मदेच्या पात्रामध्ये उभी असली तरी महाराष्ट्राचा गौरव वाढवणारी आहे. कसं ते तुम्हाला मी सांगतो, कारण ही जी भव्य दिव्य ही प्रतिकृती उभारण्यामागे आपल्या एका मराठी शिल्पकाराचा हात आहे. तुम्हाला माहीत असेल, प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार, ज्यांनी आपल्या संसद परिसरामध्ये जे महात्मा गांधींचं जे अप्रतिम शिल्प ज्यांनी घडवलं ते राम सुतार, त्यांनाच या स्टॅच्यू ऑफ युनिटीची प्रतिकृती बनवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं आणि ते आनंदाने त्यांनी स्वीकारलं होतं. आणि अप्रतिम अशी त्यांनी मूर्ती साकारलेली आहे. आणि जवळपास 2,500 ते 5,000 चित्रांच्या संग्रहातनं त्यांनी त्यांच्या कल्पनेतनं हे सगळं साकारलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राची मान कुठेतरी मित्रांनो उंचावली जाते. अर्थात हे संपूर्ण भारताचा मानबिंदू आहे, परंतु महाराष्ट्राचा या ठिकाणी अशा पद्धतीने वाटा आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितोय. मी या ठिकाणी भेट देणारा कितीतरी लाखावा पर्यटक आहे अर्थात मित्रांनो. पण मग तो आनंदाची गोष्ट अशी मित्रांनो की आपला मराठी व्लॉग भेट देणारा, स्टॅच्यू ऑफ युनिटीला भेट देणारा आपला पहिला मराठी व्लॉग आहे. आणि तुम्ही जर आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.